रात्रीचे साडेआठ ते साडे अकरा काळाने तीन तास त्या सहा जणांना तिथे रोखलं. काल अमावस्याही होती. अमावस्येच्याच दिवशी झालेला हा अपघात लोक म्हणतात काळाने घाला घातला. बीड जिल्ह्यातून एक अत्यंत हादरवणारी बातमी समोर आली. तेथे एका भीषण अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झाला. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांच्या गाडीचा पहिल्यांदा अपघात झाला, त्यातून ते बचावले आणि लगेच गाडीतून खाली उतरले. मात्र काळाचा घाला त्यांच्यावर बसलाच, कारण जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या त्यांना ट्रकच्या रूपाने आलेल्या यमदूताने गाठलेच आणि सहा जणांचा जीव गेला. गेवराई शहरानजीकच्या गढी पुलाजवळ झालेला हा अपघात एवढा भीषण होता की सहा लोक जागीच ठार झाले. या घटनेमुळे अख्खं बीड हादरलं असून मृतांच्या कुटुंबावर तर दुःखाचा अक्षरशः डोंगरच कोसळला. सविस्तरपणे घटनाक्रम समजून घेऊया. वेळ होती सोमवारी रात्री साडेआठची. गेवराईतील दीपक अतकरे यांची एसयूव्ही कार राष्ट्रीय महामार्ग बावन्न वर शंभर किलोमीटर अंतरावर असलेल्या गढी गावाजवळ दुभाजकावर जाऊन चढली. ती वेळ त्यांना तिथे गुंतवून ठेवण्यासाठीच होती बहुधा, कारण दुभाजकावर फक्त गाडी चढली, गाडीत बसलेल्या कुणालाही काहीही झालं नव्हतं. हीच गाडी दुभाजकावरून काढण्यासाठी गाडीतील सर्वजण खाली उतरले. तोपर्यंत वेळ झाली होती. रात्रीचे साडे अकरा वाजले असते. त्याच दरम्यान भरधाव वेगात ट्रक आली. इकडे हे सहा जण दुभाजकावरून गाडी काढण्यामध्ये व्यस्त होते. भरधाव येणारी ट्रक नाही गाडी काढणाऱ्यांना दिसली ना ट्रक चालकाला हे सहा जण दिसले. ट्रकने हे सहा जण उडवले आणि ते सहाचे सहाही जण जागीच ठार झाले. या अपघातामध्ये सहा जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी. या घटनेनंतर मृतदेह रस्त्यावर पडले होते. ट्रक चालक हा पळून गेला होता. पोलीस फरार ट्रक चालकाचा शोध घेतायत. बीड जिल्ह्यातून जाणाऱ्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गढी पुलावर हा भीषण अपघात झाला. ही धडक इतकी भीषण होती की सहा जणांचे मृतदेह रस्त्यावर फेकले गेले तर गाडीचा चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झालं, तर ट्रक चालक हा मात्र घटनास्थळावरून फरार झाला होता. यामध्ये बाळू अतकरे, भागवत परळकर, सचिन नन्नवरे, मनोज कारंडे, कृष्णा जाधव आणि दीपक सुरैया यांच्यावर काळाने घाला घातला. सर्व गेवराईमधील रहिवासी. सहा जणांच्या मृत्यूने मात्र संपूर्ण गेवराईवरती शोककळा पसरली.
काल सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने या अपघातावरती चर्चा करू लागले. म्हणजे वेळ आणि काळ बघा ना. असं म्हणतात अमावस्याच्या दिवशी जर एखाद्याला मरण आलं तर तो एक जण नाही, आपल्यासोबत कमीत कमी तीन जण घेऊन जातो. अर्थात मी कुठलीही अंधश्रद्धा पसरवत नाही, पण जे काही ओव्हरऑल आपल्या समाजामध्ये अमावस्या पौर्णिमेला धरून जे काही पारंपरिकगत जे परंपरा म्हणा किंवा जे मिथ्या आहेत, जे पुढे चालत आलेले आहेत त्यावरती मी बोलते. आणि त्यामुळे कधीही गाडीतून बाहेर निघताना किंवा आपण जर दूरवरचा प्रवास करणार असेल तर आपल्या घरातले व्यक्ती आपल्यासोबत एखादं लिंबू वगैरे देतात. जर तुम्ही नॉनव्हेज खाऊन गाडीतून प्रवास करत असाल तर असे ॲक्सिडेंट जास्त घडतात असंही एक समाज म्हणणारा दिसून येतो. आणि कालही अमावस्याच होती, त्यामुळे आता हा झालेला अपघात हे अमावस्याने, जसं अमावस्याच्या दिवशी म्हटलं जातं की एक व्यक्ती कमीत कमी आपल्यासोबत तीन ते चार जणांना घेऊन जाते, अगदी हे जे मिथ्य आहे किंवा हे जे लोक वारंवार बोलतात ते खरं खोटं, श्रद्धा अंधश्रद्धा यामध्ये मी पडत नाही किंवा हा विषयही माझ्या डोक्यात नाही. फक्त हे अमावस्येच्या दिवशी घडल्यानं हा लोक सिक्वेन्स जुळवतायत की त्या दिवशी अमावस्या होती आणि अमावस्येच्या दिवशीच एकासोबत आणखी चार जणांनाही ओढून नेलं गेलं. असो, जे घडलंय ते खूपच दुर्दैवी आणि भयानक आहे. अजून या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी आहे. आता पुढे नेमकं काय घडलं, कसं घडलं हे त्याच्याकडूनच समजावून घेता येईल. मात्र साडेआठ वाजता डिव्हायडरवर चढलेली एस यू व्ही कार काढता काढता रात्रीचे साडे अकरा वाजले. तीन तास एकाच जागेवर थांबले आणि साडे अकरा वाजता त्यांचा हा अपघात झाला. या घटनेकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.